रात्री साधारण अकरा वाजता मुक्ताच्या गाडीसमोर अचानक म्हातारी बाई आली आणि ती बेशुद्ध पडली. मुक्ता घाबरली, पण तिने धीर धरून तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेले. काही दिवस उलटून गेले तरीही त्या वृद्ध महिलेच्या घराचा ठाव ठिकाणा काही लागत नव्हता. शेवटी मुक्ताने निर्णय घेतला की तिला आपण आपल्या घरी नेऊ. जसं मुक्ताने तिला घरी आणलं, मुक्ताची आई निवेदिताताई त्या म्हातारीबाईला पाहताच क्षणभर त्यांचं हृदय थांबलं. त्यांच्या चेहऱ्यावर अविश्वास आणि धक्क्याचे भाव स्पष्ट दिसत होते. त्या स्त्रीला पाहून त्यांचं मन वेडावलं होतं. त्यावेळी रात्रीचे आठ वाजले होते. निवेदिताताई डायनिंग टेबलजवळ बसून मुक्ताची वाट पाहत होत्या. घड्याळाच्या काट्यासोबत त्यांची चिंता वाढत चालली होती. मुक्ताचा काही पत्ता नव्हता. फोन तर कितीतरी वेळा ट्राय केला, पण तिला फोन लागत नव्हता. बाहेर भयंकर वादळ आणि मुसळधार पाऊस चालू होतं. हे देवा, माझी मुलगी कुठे अडकली असेल? तिला काही त्रास तर झाला नसेल ना? असे विचार मनात येताच त्यांचे डोळे पाणावले. त्यांनी तात्काळ देवासमोर हात जोडले. हे देवा, माझ्या मुलीची रक्षा कर, ती सुखरूप घरी परत येऊ दे. डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि मन अस्वस्थ होतं. मुक्ता डॉक्टर होती आणि मुंबईच्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप करत होती. ती रोज दहाच्या आसपास घरी यायची, पण आज रविवार असल्याने ती झोपडपट्टीतल्या गरिबांना मोफत उपचार करण्यासाठी गेली होती. आठच्या आत ती नेहमी घरी यायची, पण आज अजूनपर्यंत आली नव्हती. शिवाय तिने फोन करून उशीर होणार आहे असे कळवले सुद्धा नव्हतं. निवेदिता ताई देवातू घरातून बाहेर आल्या आणि पुन्हा खिडकीतून बाहेर डोकावून पाहू लागल्या, पण मुसळधार पावसामुळे काही दिसत नव्हतं. त्यांची चिंता अजूनच वाढत चालली होती. त्यांनी पुन्हा एकदा मुक्ताचा फोन ट्राय केला, पण यावेळीही फोन लागत नव्हता. आजचा पाऊस फारच जोरात आहे. कदाचित पावसामुळे ती कुठेतरी थांबली असेल, त्यांनी स्वतःला समजवलं, पण मनातून वाईट विचार काही केल्या जात नव्हते. त्यांनी काळजीने घरभर फेरफटका मारायला सुरुवात केली. तेवढ्यात दरवाजा जोरजोरात टकटक झाला. दरवाजा उघडला तर समोर मुक्ता उभी होती. निवेदिता ताईच्या तोंडातून शब्द निघायच्या आधीच मुक्ता त्यांच्या गळ्यात पडली. आई, घाबरू नकोस, मी ठीक आहे. मुक्ताने आईची काळजी ओळखली होती. ती अलगद बाजूला झाली आणि तिने सोफ्यावर आपली बॅग ठेवली. एवढा उशीर का झाला, कुठे होतीस? मुक्ता काही बोलणार तितक्यात निवेदिता ताई पुन्हा म्हणाल्या, हे बघ, मी तुला पुन्हा सांगते, आता रविवारचं काम सोडून दे, घरीच थांब माझ्याबरोबर, माझ्यासाठी थोडा वेळ काढ, मी इथे एकटी काळजी करत राहते.
आई, तू एवढी का रागावतेस? आज उशीर झाला, पण तू ऐकून तरी घे, का झाला उशीर आणि हे काम का सोड? तुला माहिती आहे ना, झोपडपट्टीत जाऊन लोकांची सेवा केल्याने मला किती समाधान मिळतं आणि किती आनंद होतो. हो, मला माहिती आहे, पण आता काही गरज नाही. मी म्हणते हे सोडून दे. लोकांची सेवा कर आणि पुण्य कमव, काही उपयोगाचं नाही. बाहेर लोकांची सेवा करायची आणि घरात आईला एकटी पडलेली आहे, हे तुला बरं वाटतं का? आई, बस कर ना, का एवढं नाराज होते? पुढे असं काही होणार नाही. आणि आज उशीर झाला नसता, पण मी असा कसा विश्वास ठेवू की तुला इथून पुढे उशीर होणार नाही? आणि तुझ्यावर का विश्वास ठेवू? आई, तू माझं ऐकून तर घे. जर तुला सगळं समजेल मग मला काय सांगायची गरज भासणार नाही. उलट तू म्हणशील, बाळा तू खूप चांगलं काम करत आहेस आणि मला घरात बसायला अजिबात सांगणार नाहीस. हे ऐकून निवेदिता ताई गप्प बसल्या. मुक्ता म्हणाली, आई मी फ्रेश होऊन आली. हातात ताट घेऊन ती म्हणाली, तुला माहिती आहे, आज संध्याकाळी जसा पाऊस सुरू झाला मी पटकन तिथून निघाले. थोडा अंतर कापलं तर मुसळधार पाऊस सुरू झाला. रस्त्यावर शुकशुकाट होता. मी गाडी थोड्या वेगात चालवत होते आणि समोर अचानक एक वृद्ध महिला माझ्या गाडीसमोर आली. पहिल्यांदा वाटलं की कदाचित ती गाडीखाली आली असेल, पण गाडी थांबून बाहेरून पाहिलं तर ती बेशुद्ध पडली होती. मग काय झालं? शुद्धीत आली का? निवेदिता ताईंनी घाईघाईने विचारलं. हो, शुद्ध आली, पण त्या काही बोलायच्या स्थितीत नव्हत्या. आई, त्या खूपच वृद्ध आणि अशक्त होत्या आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्यांनी गेले कित्येक दिवस काही खाल्लं नव्हतं. त्यांचं पोट पूर्ण रिकामं होतं. मीच त्यांच्यावर प्राथमिक उपचार केले. अगं, हे कसं शक्य आहे? एवढ्या मोठ्या वयाच्या व्यक्तीने काही खाल्लं नसेल तर त्यांची अवस्था किती गंभीर असेल. आई, म्हणूनच त्या अशा पडल्या होत्या. मला काळजी वाटते त्या कोण आहेत आणि कुठून आल्या आहेत. तुला काय वाटतं, त्या भटकंती करत होत्या का? आई, मला खरंच माहीत नाही, पण उद्या पुन्हा हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची तब्येत तपासते. जर त्यांना तिथे ठेवलं नाही तर माझ्या हॉस्पिटलमध्ये दाखल करते. निवेदिता ताईंनी डोकं हलवत तिचं ऐकलं. त्यांचं मनही थोडं शांत झालं, पण विचाराच्या वादळाने त्यांना पुन्हा बेचैन केलं. ठीक आहे मुक्ता, आणि हो, त्यांना विचार की त्या कोण आहेत आणि कुठे राहतात. मग त्यांना त्यांच्या घरी सुखरूप सोडून ये. हो आई, त्यांना त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवणारच. मुक्ताने एक घास तोंडात टाकत शांतपणे उत्तर दिलं. एक क्षणासाठी सगळं काही थांबल्यासारखं झालं.
आई आणि लेकी दोन्ही गप गप जेवण लागल्या. जेवता जेवता निवेदिता ताईच्या चेहऱ्यावर विचारमग्न भाव दिसू लागले. काय झालं आई, तू का विचार करतेस? हेच ना की त्या वृद्ध महिलेला कोण आहेत ज्या एवढ्या मुसळधार पावसात रस्त्यावर भटकत होत्या. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कितीतरी दिवस त्यांचं पोट भरलं नसेल. कोण आहेत त्या? कोण आल्या असतील? तू डॉक्टर आहे की माइंडर रीडर? आई, सध्या मी फक्त डॉक्टर आहे, पण तुझ्या बाबतीत मी दोन्ही आहे. तू इतक्या गोष्टीचा विचार करतेस की तुला काही सांगायचं मन करत नाही. उद्या त्यांना शुद्ध येईल तेव्हा विचारेनच. जिथं त्यांचं ठिकाण असेल तिथं पोचवेलच. पण आता तरी तू शांतपणे जेवण कर. मुक्ता हे बोलत असतानाच निवेदिता ताईंनी पुन्हा बोलायला सुरुवात केली. बस कर आता, विषय बदलूया. काही वेळापूर्वीच तू म्हणालीस की आपल्या दोघींसाठी थोडा वेळ हवा आहे आणि आता तू याच गोष्टीवर ठाम झालीस. एवढी रात्र झाली पण तू एकदाही विचारलं नाहीस की माझा दिवस कसा गेला, असे होते माझे पेशंट. अगं मुक्ता, हे तर मी रोजच विचारते, पण आजचा प्रकरण वेगळं आहे, विचार करण्यासारखं आहे, असं मनात निवेदिता ताई पुन्हा विचारमग्न झाल्या. ठीक आहे, आता ते जास्त विचार करू नकोस. बाहेर खूप पाऊस पडतोय, तुला लगेच सर्दी होते. मी हळद घालून दूध गरम करते, आपण दोघे एकत्र पिऊया. मुक्ता, तुला माहीत आहे ना, मला हळद घातलेलं दूध अजिबात आवडत नाही. त्यामुळे तू हळद घातलेलं पी, मला साधं दूध दे. तू काय म्हणशील मला नीट ऐकू आलं नाही, मुक्ता म्हणाले. पण मला माहीत आहे मी काय म्हणाले ते तुझ्या लक्षात आले. मी सांगितलं तेच तुला करावे लागेल. तू माझी मुलगी आहेस, माझं ऐकावंच लागेल. सारखी स्वतःचे नियम लावतेस आणि मला मात्र ऐकावं लागतं. दोघी मायलेकीचे गोड भांडत असताना फोन वाजला. बघ, तुझ्या लाडक्या मुलीचा फोन आलाय आता. माझ्याऐवजी तिचं ऐक. अगं आधी फोन तरी उचल. हॅलो ताई. अगं मी फक्त सांगणार होते की मुक्ताच्या मोठ्या बहिणीने बोलणं पूर्ण करण्याआधीच मुक्ता म्हणाली, हेच ना की पाऊस खूप पडतोय, आईला थंडी पटकन वाजते, तिची काळजी घे, हळद घातलेलं दूध दे, औषध वेळेवर दे, ती स्वतः कधी औषध वेळेवर घेत नाही, हेच सांगणार होतीस ना? त्यावर राधिका म्हणाली, अगं मी तर विसरून जाते की माझी छोटी बहीण डॉक्टर आहे, तिला काही सांगायची गरज नाही. ताई, मी विचार करते तुझ्यासाठी काय औषध लिहून देऊ का? कोणती औषध कशासाठी? मी तर ठणठणीत आहे. पण तुझ्या लक्षात राहत नाही म्हणून दिवसेंदिवस तुझी स्मरणशक्ती कमी होत चालली आहे म्हणून. अच्छा, म्हणजे आता तुम्हाला विसरभोळी म्हणतेस. देवाची कृपा समज की तू माझ्यासमोर नाहीस, नाहीतर चांगला मार खाल्ला असता. अगदी तसाच जसा लहानपणी मी तुझ्याकडून खात होते.
त्याहून जास्त. चल गप बस, आता मी ती लहान मुलगी राहिली नाही. मी तुझ्याकडून मार खाईल. हे ऐकताच दोघी बहिणी खळखळून हसल्या. अच्छा, आता आईशी बोल. निवेदिता ताईंनी फोन घेतला आणि म्हणाल्या, हा बाळा बोल. आई, तुझी काळजी घे. अगं राधिका, मी बरी आहे आणि तुझी ही बहीण आहे ना, ती मला काहीही होऊ देणार नाही. तू कशी आहेस? घरातील सगळे व्यवस्थित आहे ना? राहुल कसा आहे आणि आपले जावई बापू सगळे ठीक आहेत? आणि तुलाही व्यवस्थित राहायला हवं. तुझ्याशिवाय आम्हा दोघींचं दुसरं कोण आहे? अगं मला काही होणार नाही आणि आता खूप उशीर झाला आहे, फोन ठेव. मुक्ता, उद्या सकाळी हॉस्पिटलला जायचं आहे. हो आई, असं म्हणून दोघींनीही फोन ठेवला. तोपर्यंत मुक्ता दोन ग्लास हळदीचे दूध घेऊन आली, एक स्वतःसाठी आणि दुसरं आईसाठी. दोघींनी हळूहळू दूध पिलं आणि पाच दहा मिनिटां टी व्ही पाहिली. मग आपल्या खोलीत झोपायला गेल्या. झोपता झोपता निवेदिता ताई म्हणाल्या, मुक्ता, उद्या जसं त्या वृद्ध महिलेला शुद्ध येईल तेव्हा मी तिचं नाव आणि पत्ता विचार. मला वाटतं मी उद्या तुझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये येते. आई, मला वाटतं तुला सांगून मी मोठी चूक केली आहे. तू एवढी इमोशनल का होत आहेस? मी तुला आधीच सांगितलं ना, त्यांना शुद्ध आल्यावर मी त्यांचं नाव आणि पत्ता विचारून त्यांच्या घरी सुखरूप पोचवते. तुला माझ्यावर विश्वास नाही का? असं असतं तर मी त्यांना हॉस्पिटलला आणलंच नसतं. आता गुपचूप झोप. सगळ्या जगाचा विचार करण्यासाठी तू म्हणलीस. मुक्ता ओरडून बोलल्यावर निवेदिता ताईंनी ब्लँकेट तोंडावर घेतला आणि गप्प झोपल्या. बाहेर अजूनही मुसळधार पाऊस पडत होता. मुक्ता तिच्या मोबाईलमध्ये व्यस्त झाली. दुसरीकडे निवेदिताताई तोंडावर ब्लँकेट घेऊन झोपण्याचा प्रयत्न करत होत्या, पण त्यांच्या मनात पुन्हा पुन्हा तीच वृद्ध महिला येत होती. सगळ्यात मोठे म्हणजे त्यांच्या मनात एकच विचार घोळत होता, गेल्या काही दिवसापासून त्या बिचारीच्या पोटात अन्नाचा काही कण नाही. ही गोष्ट त्यांच्या मनाला खात होती. हे देवा, काहीही होऊ दे, पण त्यांना त्यांच्या कुटुंबाशी भेट होऊ दे. निवेदिताताईंनी आपल्या मनात देवाला प्रार्थना केली आणि मग झोपी गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता हॉस्पिटलला जाण्यासाठी तयार झाली तेव्हा निवेदिताताई पुन्हा बोलू लागल्या. पण मुक्ता त्याआधीच म्हणाली, आई, मला सगळं माहीत आहे आणि हो, पहिल्यांदा मी त्या रुद्र आजींना भेटून आहे. मी ही येऊ का तुझ्याबरोबर? नको आहे, तुझी तब्येत हल्ली ठीक नाही, हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणजे नको. पण हो, जर तुला त्या आजींना भेटायचं असेल तर मी तुला त्यांच्या घरी घेऊन जाईल. तर मित्रांनो, पुढील कथा उद्याच्या व्हिडिओमध्ये ऐकायला आणि वाचायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.